जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर, घोटचा छोटा सर्जा, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, सातारा एक्सप्रेस बलमा, तसेच आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा नक्की कोणत्या सीममध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शिरसवडीची रायफल व बावधनकरांचा लक्षा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व घोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व शेवाळ्याबांचा पाखऱ्या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा व पक्षा सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व पिस्टन बावीस अकरा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.